तुम्हाला सुद्धा पश्मिनासाठी बुकिंग करायची आहे आणि पश्मिनाच्या स्टॉकसाठी तुम्हाला सोल्ड मेसेज गेला आहे kartik collectionमधून, तर नक्की नक्की kartik collectionमध्ये आता खूप सारा स्टॉक, जवळजवळ तीन हजारापेक्षा जास्त स्टॉक पश्मिनामध्ये आपण इन करतो आहोत. त्यामुळे पश्मिनामध्ये तुम्हाला डायरेक्ट बुकिंग करायचं आहे, डायरेक्ट पेमेंट करायचं आहे. आता पश्मिनाची डिझाईन कोणती ती पाहूयात आपण. या डिझाईनमध्ये तुम्हाला फॉर्टी फोर बस साईज म्हणजेच फॉर्टी फोर बस साईज ही एक्स्ट्रा स्मॉलपासून ते एक्सेल साईजपर्यंत परफेक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर फॉर्टी फोर बस साईजमध्ये ही डिझाईन हवी असेल, कलर तर पुढे दाखवतेच आहे, तर नक्की परचेस करा. त्याचसोबत याच डिझाईनमध्ये तुम्हाला जर fifty bust size and fifty nine height हवी आहे तर नक्की परचेस करा. ह्याच डिझाईनमध्ये fifty bust size and fifty nine height available झालेलं आहे. सो फिफ्टी बस साईजमधले कलर एकदा सांगते. Same design fifty bust size colour black आहे, ब्लू आहे, वाईन कलर आहे. त्यामुळे तुम्हाला कोणता कलर हवा आहे सेम डिझाईनमध्ये तो परचेस करू शकता. त्याचसोबत आता मी वेअर केलेले आहे ह्या आर्टिकलमध्ये कलर पाहूया. क्वांटिटीमध्ये कोणतीही तफावत नाही आहे, क्वांटिटीमध्ये कोणतीही कमी नाही आहे. इतकी भरभरून क्वांटिटी तुमच्यासाठी घेऊन आले. तुम्हाला एका शिपिंगमध्ये तीन आर्टिकल हवेत या डिझाईनमध्ये तुम्ही घेऊ शकता आरामात. Fifty rupees shipping all over India आहे. बिंदास्त परचेस करा. तुम्हाला कोणाला कलिग्सला हवेत, फ्रेंड सर्कलला हवं आहे, गिफ्ट्स द्यायला हवेत तर नक्की नक्की परचेस करा. Because पश्मिनाची मार्केट प्राईस तुम्हाला माहिती आहे का? आता मा पश्मिनाची मार्केट प्राईस ही डबल एक्सेल बस साईजची मार्केट प्राईस तुम्हाला वन एट डबल नाईन आहे. ओके ओके सो त्याहून कमी आपल्याकडे प्राईज आहे. तुम्ही कुठे राहिलात पटकन ग्रॅब करा. Market price one eight double nine आहे. ओके, त्याचसोबत मी वेअर केलेला ब्लॅकला रेड खूप सुंदर कलर आहे, पटकन ग्रॅब करा. त्यानंतर सेम डिझाईनमध्ये कॉम्बिनेशन आहे, कोणीही मिस न करता पटकन ग्रॅब करा. आता पाहूयात आपण सेकंड डिझाईन पश्मिनाची, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेम डिझाईनमध्ये वाईन कलरचा क्वांटिटी स्टॉक. ओके, फक्त वाईन कलरचे हजार, फक्त वाईन कलर सेम डिझाईन तुम्ही डायरेक्ट प पेमेंट करायचं आहे. ओके, पेमेंट स्कॅनरला करायचं आहे. थोड्याच वेळात पेमेंट स्कॅनर आपल्या पेजवरती अपलोड होईल. त्यानंतर ही डिझाईन तर तुम्ही पाहिलेलीच असेल. या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला fifty bust size and double X L bust size पण मिळणार आहे, जे की double X L bust size extra स्मॉलपासून एक्सेलपर्यंत घेऊ शकता. फिफ्टी बस साईज डबल एक्सेलपासून फोर एक्सेल फाईव्ह एक्सेलपर्यंत घेऊ शकता. सो पटकन ग्रॅब करा, स्क्रीनशॉट घ्या. यामध्ये मेहंदी कलर अवेलेबल झालेला आहे. या डिझाईनमध्ये या डिझाईनमध्ये मेहंदी कलर अवेलेबल, सुंदर असा मरून कलर अवेलेबल झालेला आहे. कुठे आहात? पटकन पटकन पश्मिना. पश्मिना इतकं बारकाईने काम करतं आणि पश्मिना आत्ता इतक्यात येणार नाही. बुटीक वेअर पीसेस एकदा आले की पुन्हा पुन्हा येत नसतात. हे क्वांटिटी मी अर्जंटमध्ये स्टिचिंग करून घेतलेली आहे, तीन हजार पीसेस रिपीट. ओके, तेवढेच पीसेस आपण आधी सेल केलेले आहेत, त्यामुळे पटकन पटकन बुकिंग करा. हा आहे पश्मिनाच्या या डिझाईनमधला हॉट पिंक कलर, राणी पिंक कलर आहे, पटकन ग्रॅब करा. त्याचसोबत पश्मिना आत्ता इतक्यात लवकर नाही येणार, त्यामुळे या स्टॉकमधून तुम्ही परचेस करून घ्या. मार्केटला डबल ट्रिबलने आपल्यापेक्षा प्राईज आहे, त्यामुळे पश्मिनाचा धुरळा हा कार्तिक कलेक्शनमध्येच आहे. श्री स्वामी समर्थ. भेटूयात नेक्स्ट रीलला. Thank you so much for watching. तसंच रील पाहिली आहे, पूर्ण पाहिलेली आहे तर पेजला फॉलो करायचं आहे, लाईक अँड शेअरिंग नक्की करा.